मी तरुण तरुणीला सांगत राहतो की हे नाटकं बंद करा, पहिले शिका, मोठे डॉक्टर व्हा, न्यायाधीश व्हा, कोणी जातीचे करणं बे. 100 पोरीचे बाप तुझ्या घरी येतील ना, 100 पोराचे बाप तुझ्या घरी येतील ना, तुझ्या बापाच्या पायाला गेले मुलगी द्या. पण तुम्ही शिकत ना, मॅट्रिक नापास बसते त्या मोबाईल मध्ये बोट घालत, 11वी पास, मी तुझ्यावर प्यार करतो, त्याच्या खिशात सोय नाही. अय वापस नाही येऊ देणार, मोसम विषय आहे बाबू. ओ दादा kirtan बंद करतो. किती वाजले सांग? झाले 12 वाजले उभ्या. माझ्या कार्यक्रमाचा टाइम संपला. बंद करू का रे? I love you. याले म्हणते प्रेम. प्रेम नाही का मनात,
प्रेम नाही प्रेम नाही.
प्रेम करा, पण हे प्रेम नाही, हे पोरापोरीचं प्रेम अलग आहे. एका रसवंतीवर जातात पोरगन पोरगी, माय म्हणते पोरगी नाही आली अजून, कुठं आहे तू? आई मी ट्युशनला आहे ना. ट्युशनला नाही, तिकडे सोल्युशन.
आवाज वाढव.
आवाज वाढव डीजे तुझ्या मायची शपथ. तुला आमचं जीवार येते काय तुझं आमचं प्रेम पाहून तुझ्या येते का भाऊ? आणि त्यांना लाऊडस्पीकर माझ्या नावानं करू, मी याले सोडतो त्या मागा लागतो. असंच चालू आहे. 9 वर्षाची पोरगी सोडून दिली. अकोल्याची पोरगी आहे एका बाईनं. माणसंच वाईट आहेत काय? बाई कलाकार आहे. हे आपल्या रेवशातली गोट नाही, हे तर आपल्या संताची कृपा आहे. आपल्या तिकडची गोट आहे का गो अकोल्यातली? ते नाचायचं शिकवाय डान्सिंगवाली बाई होती, ते एका डान्सर संग गेली बाबू. आणि 9 वर्षाची पोरगी, नवरा बिचारा बुलढाणा अर्बन मध्ये नोकरीवर, गरीब माणूस हो. तिले वाटे याच्या संग काही बदलणं नाही आपलं. ते होती दुनिया भरायची नखरे. ॲटम गेला, मॉडल गेली सोडून. नवरा अजूनही रडते, 1 वर्ष झालं त्या पोरीच्या भेटीले नाही आली. म्हणून माणसंच वाईट नसतात. आता कोर्टात कायदा काढून राहिला कोर्ट, बाईली सजा झाली पाहिजे, कारण माणूसच गुन्हेगार आहे का? गाडीवर बसायला तर मग म्हणते पोलीस आले आमच्या पोरीचा पत्ता लावा. तुझ्या पोरीनं तोंडाले पट्ट्या बांधून त्याच्या मोटरसायकलवर गेली तेव्हा सांगितलं काय तिनं आम्हाला वलगाव पोलीस स्टेशनले की मी याच्या संग चिखलदऱ्याला जाऊन राहिली म्हणून. आण रे तुझा हात, तुझं माझ्यात किती प्रेम आहे हे पाय ना, रसवंतीवर आणलं तरी आणि खिशात काही सोय नाही, चालला प्रेम करायला. काय म्हटलं, रसाचा एकच ग्लास घेते दलिंदर, कारण सोयाबीन पिकलं नाही, पराठीवर बोंडीवर कीड गेली, मालाले भाव नाही, आजचे दिवस काही येऊन नाही राहिले, कर्ज माफ झालं म्हणते पण काही खरं नाही. आता बोंडीवाल्या त्या किडीचा हिशोब होईन कधी होईन मेल्यावर, अजून किती मरतीन याची गॅरंटी नाही. पोटे साहेब आहेत, आपला आवाज नाही आले, पण तुझं माझ्यावर किती प्रेम आहे. रसाचा ग्लास एक, तो रसवंतीवाला तंग येते की हे चोट्टीचे खवा पेते, हे दलिंदर पेतच नाही. बरं पुंग्या दोन घालते, दोन तोंड घालते. आणि तो पोरगा त्या पोरीला म्हणते, तुझं नाव कुठे लिहू मी प्रिये, छातीवर लिहू की हातावर? त्या पोरी हुशार झाल्या, ते म्हणते तू छाती पाहिली म्या बाहेरूनच हड्ड्या दिसून राहिल्या, जास्त दिवस टिकत नाही तू. तुला जर माझं नाव लिहायचं आहे तर 7 बाऱ्यावर नाव लिही. तुझ्या बापाच्या अंगात तुझ्या धमक असेल तर 2 एकर घेऊन दाखव. आता अति तर याची सोय नाही, हा तर सुशिक्षित 11वी बेकार. म्हणून तरुणाईले सांगतो भावांनो, उद्यापासून 4 चाकी घ्या आणि अमरावतीले गाडगेनगरले गेम बसवा, काही ना काहीतरी उद्योग चालू करा. कारण उद्योगी जन सर्व पूजा, रामदेव बाबा उद्योगी.
जन सर्व पुजारी पूजा
माझ्या बहिणींनो, तुम्ही फक्त पिको आणि फॉल, पिको आणि फॉल, पिको आणि फॉल, दुसरं काही करणं काही दुसरं करतं की नाही, पिको आणि फॉल. उद्योगी बना. नाही नोकरी लागली तर काही ना काही पप्पड बनवा, लोणचं बनवा. निंबू स्वस्त आहे, 85 रुपयात 20 किलो. शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही. आता मी कसं पुस्तकं विकतो माय, हे बघ 100 रुपयात 4 kirtan करतो हे अलग, पुस्तकाचे अलग, खंजेऱ्या विकतो अलग.
150 रुपये. पोराईले चाकू नका चालू, खंजीर चालू नका कोणाच्या पोटात, पण सामुदायिक प्रार्थना दररोज करा. आमचे संकेत भाऊ काळे दररोज सामुदायिक प्रार्थना घेतात. राष्ट्र धर्म प्रचार समिती या मंदिरात प्रार्थना चालते बाबू. हरिपाठात बसा, बौद्ध शिंत बुद्ध विहारात जा, बुद्धम शरणम गच्छामी. मुसलमान शिंत मस्जिद मध्ये जा. या गावातले मुसलमानही चांगले आहेत. कोण म्हणते इस्लाम खतरे में है, हिंदू धोखे में है? चोटे रेवसे में आके देख, बलगाव में आके देख, मुसलमान मजे में है, हिंदू भी मजे में है, बौद्ध भी मजे में है आणि ख्रिश्चन भी मजे में है. कोण म्हणते बाबूजा हे साले आता आपण आपले आहो, कोणाला ऐकू नका जाऊ दे. हिंदू मुसलमानात आगा लावतात काही लोक. हे जे दंगल झाली ना आता, यष्ट्या जाळल्या, मी बुद्धाईले सांगतो, मराठ्याले सांगतो, मुसलमानाले सांगतो, अवघे कोणाचंच भांडण नाही. हे आग लावणारी तिसरी अवलाद आहे. त्याईले वाटते हे मराठ्याचे आणि बुद्धाचे भांडले पाहिजे. आणि आतापर्यंत आपलं दोघंही ठेव बेटा. बायाले सांगतो, हे उपास तापास कमी कर, मरशील ना. अंगात रगत कमी झालं, उपवासाच्या पायी गर्भाशयाच्या बिमाऱ्या होतात, कोणी डॉक्टरला विचार. म्हणून त्या पाया पडतो. मोठ्या लोकांना, मोठ्या लोकांच्या बायकांना उपास धरा, 2 किलो साबुदाणा, 2.5 किलो शेंगदाणे. तू तर बायपणा नसतं खापर कुंडी झाली. या नवऱ्याचं काय गेलो, 4-4 5-5 पोरी पैदा करत बसला. देवाची देणगी आहे, देवाची देणगी आहे. तुमच्या दोघांच्या मंदिरात देव काय नाही तोंड घालायला, मला देवाले बदनाम करता. तो देव काय लिहिन रे तुमच्या दोघांच्या घरी? वरच्या अप्सरा सोडून खाली येते तो कोरड भाऊ. श्रीराम जय राम जय जय.
जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम.
जरा डोकं चालवा. रामाले लेकरं 2 होते, तुले 5 पोरी, सहावं पोर. आणि काही दिवसानं बायको मेली. आणि